राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 19 जून सकाळचे 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आल्यास चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सध्या राज्यातील काही भागात पेरण्या झाल्या असून पावसानं उघडीप दिली आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी पावसाळ्याबाबत एक महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे. राज्यात पुढील काही दिवस पावसाचं प्रमाण कमी राहणार असले तरी 23 जूनपासून पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया आजच्या आणि पुढील 24 तासातील राज्यातील हवामान कसे राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अजूनही पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या आसपास सक्रिय आहे. त्यामुळे त्या भागात पाऊस सुरू आहे. राजस्थानमधील कमी दाबाचं क्षेत्र आता विरून गेलंय. एक ट्रफ रेषा मध्य महाराष्ट्राच्या आसपास दिसत असून याच सिस्टीमच्या प्रभावानं आज राज्यात पाऊस सक्रिय आहे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि साताऱ्याच्या पश्चिम भागात पाऊस सुरू आहे. रायगडमध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. राज्याच्या इतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ हवामान असून पश्चिमेकडील भाग आणि मराठवाड्याच्या पश्चिम भागांमध्ये रात्री हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. सकाळी पुणे शहराच्या आसपास आणि पुण्याच्या पश्चिम भागात चांगला पाऊस झाला. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक, अहिल्यानगरचे घाटाकडील भाग आणि धुळे नंदुरबारच्या पश्चिमेकडील भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरींची शक्यता आहे. या भागांच्या पूर्वेकडे पुणे, सातारा आणि अहिल्यानगरच्या काही भागांपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूरचा उत्तर भाग, धाराशिव, जळगावचा काही भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागांमध्येही पावसाच्या सरी राहतील. मात्र पावसाची व्याप्ती इतर भागांच्या तुलनेत थोडी कमी असेल आणि काही कोरडे भाग राहण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या उत्तर भाग, वर्धा, यवतमाळ, सोलापूरचा दक्षिण भाग, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये 1 ते 2 ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर नाफेडच्या कांदा खरेदी आणि भावावरून शेतकऱ्यांमधील संतापाची बातमी. नाफेडनं कांदा खरेदीचा भाव जाहीर केलाय, परंतु या भावावरून शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप उसळला आहे. कारण नाफेडचा भाव सरासरी बाजारभावापेक्षा किमान 150 ते 200 रुपयांनी कमी आहे. त्यामुळे शेतकरी आता प्रश्न उपस्थित करत आहेत की कोणता शेतकरी नाफेडला बाजारभावापेक्षा 200 रुपयांनी कमी दरात कांदा देईल? तसेच नाफेडला खरंच कांदा खरेदी करायचा आहे का, असाही प्रश्न निर्माण झालाय. ज्या गुणवत्तेचा कांदा नाफेड खरेदी करत आहे त्या गुणवत्तेच्या कांद्याला बाजारात सध्या सरासरी 1800 रुपये भाव मिळत आहे. त्यामुळे नाफेड आणि NCCFच्या एकूणच कांदा खरेदीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गेल्या वर्षीपासून नाफेड आणि NCCFनं कांदा खरेदीच्या गुणवत्तेचे निकष बदलले. नाफेड ज्या गुणवत्तेचा कांदा खरेदी करत आहे तो कांदा बाजारात चांगल्या दरात विकला जातो. गेल्या वर्षीपासून नाफेडचा खरेदी दर हा बाजारभावापेक्षा सातत्यानं कमीच राहिलाय. त्यामुळे नाफेडच्या खरेदीचा प्रत्यक्ष फायदा काय शेतकऱ्यांना झालाच नाही. यापूर्वीही नाफेडचा कांदा कुठे आणि किती खरेदी होतो याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हती. गेल्या वर्षी सरकारनं मोठा गाजावाजा करत नाफेड आणि NCCFच्या खरेदीमध्ये सुधारणा करण्याचं जाहीर केले होते. यंदाही गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून नाफेडच्या खरेदीचे घोंगडे भिजत पडले होते. खरं तर नाफेडची खरेदी मे महिन्यातच सुरू व्हायला पाहिजे होती, पण ते झाली नाही. केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर झाले होते. नाफेड आणि NCCF या दोन्ही संस्था प्रत्येकी 1.5 लाख टन असा एकूण सुमारे 3 लाख टन कांदा खरेदी करतील असं सरकारनं जाहीर केले होते. मात्र प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली नव्हती. देशातील बाजारात एप्रिल आणि मे महिन्यात कांद्याचे बाजारभाव कमी होतो, त्यावेळी नाफेड आणि NCCFच्या खरेदीचा आधार शेतकऱ्यांना हवा होता, पण तेव्हा खरेदी सुरू झाली नाही. अनेक शेतकऱ्यांच्या मते सध्याच्या 1435 रुपयांचा दर सरकारनं जर एप्रिल महिन्यात जाहीर करून खरेदी सुरू केली असती तर नाफेड आणि NCCFला मोठ्या प्रमाणात कांदा मिळाला असता आणि खरेदीचं उद्दिष्टही पूर्ण करता आलं असतं. आता एकतर खरेदीला उशीर झालाय, अनेक शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवून ठेवलाय आणि ते शेतकरी लगेच चाळीतला कांदा बाहेर काढणार नाहीत. जरी काढला तरी हा कांदा कमी भावात शेतकरी नाफेड आणि NCCFला देणार नाहीत. ज्या व्यापाऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवलाय ते व्यापारी तरी नाफेड आणि NCCFला कांदा देतील का, हा प्रश्न काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. एकंदरीत नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी उशिरा सुरू झाली आणि जो दर जाहीर झाला तोही बाजारभावापेक्षा कमी आहे. नाफेड आणि NCCFच्या ज्या गुणवत्तेचा कांदा खरेदी करणार आहात त्या कांद्याला बाजारात सरासरी 1800 रुपये भाव मिळत आहे आणि नाफेड आणि NCCFचा दर किमान 350 ते 400 रुपयांनी कमी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जर नाफेड आणि NCCFनं जास्त दर जाहीर केला असता तर बाजारालाही आधार मिळाला असता.
शेतकऱ्यांनी कांद्याला किमान 2250 रुपये हमीभाव जाहीर करावा अशी मागणी केली होती. तसेच नाफेड आणि NCCFचा खरेदी दर किमान 2250 रुपये असावा अशी शेतकरी संघटना आणि काही राजकीय नेत्यांची मागणी होती. परंतु सरकारनं या सगळ्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून प्रत्यक्ष बाजारभावांपेक्षा कमी दर जाहीर केले. नाफेड आणि NCCFच्या एकूण खरेदी प्रक्रियेवरून सुरुवातीपासूनच शंका उपस्थित केली जाते आहे. आतापर्यंत खरेदी कुठं होते, किती दरात होते याचा थांगपत्ता लागत नव्हता. गेल्या वर्षीपासून सुधारणा सुरू झाल्या असल्याचं सरकारचं म्हणणं होतं, पण सध्याची परिस्थिती मागच्यापेक्षा वेगळी नाही. जर नाफेड आणि NCCFचा दर बाजारभावापेक्षा कमी असेल तर खरेदी कशी होणार? काही शेतकऱ्यांनी भीती व्यक्त केली आहे की पुढच्या काळात नाफेड आणि NCCFनं कांदा खरेदी केला असं आकडे जाहीर होऊ शकतात, पण हा कांदा नेमका कुठं खरेदी होणार? कारण कोणताही व्यापारी किंवा शेतकरी कमी भावात कांदा देणार नाहीये. मग या आकड्यांना काय समजायचं, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. नाफेडच्या कांदा खरेदीविषयी जे काही सुरू आहे, जाहीर झालेला दर आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली भीती याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता सविस्तर माहिती. ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा आगामी 4 दिवसाचा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला. राज्यातील विशेषतः ज्या भागात पेरण्या झाल्या असून पावसानं उघडीप दिली आहे त्यांच्यासाठी ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी त्यांच्या डॉक्टर रामचंद्र साबळे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरून बुधवार 18 जून ते शनिवार 21 जून या आगामी 4 दिवसांसाठीचा सविस्तर हवामान अंदाज आणि महत्त्वपूर्ण कृषी सल्ला जाहीर केला आहे. या काळात राज्यात हवेचा दाब वाढणार असल्यानं पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. डॉक्टर साबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार 18 जून रोजी महाराष्ट्रावर हवेचा दाब 1002 हेक्टा पास्कल इतका वाढलेला राहील. पुढील 3 दिवसात म्हणजेच गुरुवार 19 जून तर शनिवार 21 जून या कालावधीत हवेच्या दाबात आणखी वाढ होऊ शकतो. 1001 1004 हेक्टा पास्कलपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हवेचा दाब वाढल्यामुळे या 4 दिवसांच्या काळात राज्यात पावसाचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होईल. काही भागांमध्ये पावसाची बऱ्याच कालावधीसाठी उघडीप जाणवेल, ज्यामुळे कोरडं वातावरण राहू शकते. विभागवार पावसाचा अंदाज देताना डॉक्टर साबळे म्हणाले की कोकण विभागात या चारही दिवसात प्रतिदिन 40 ते 50 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रात स्थिती भिन्न असेल. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्व भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी त्यानुसार नियोजन करावे. पावसाचं प्रमाण कमी होण्यामागील कारणांचं विश्लेषण करताना डॉक्टर साबळे यांनी सांगितले की हवेचा वाढलेला दाब हे प्रमुख कारण आहेच, पण त्यासोबतच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागराच्या पृष्ठभागाचं तापमान थोडं घटलं आहे. यामुळं बाष्पनिर्मिती कमी होत असून त्याचा थेट परिणाम म्हणून पावसाचं प्रमाणही कमी होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सध्या पावसाचं प्रमाण कमी होणार असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये असं कळकळीचं आवाहन डॉक्टर साबळे यांनी केलं आहे.
ही सध्याची स्थिती बदलणार आहे. सोमवारपासून म्हणजेच 23 जूनच्या सुमारास हवेचा दाब पुन्हा कमी होण्यास सुरुवात होईल. तसेच समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढल्यानं बाष्पनिर्मितीला चालना मिळून राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपल्या शेतीकामांचं नियोजन करावे. ज्या ठिकाणी पेरण्या झाल्यात आणि पावसाची गरज आहे त्या ठिकाणी पाणी देण्याची सोय असल्यास पिकांना ताण बसू देऊ नये. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.